नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी तुमचे स्वागत करतो. बघू शकता मित्रांनो, आज आहे वार शनिवार. शनिवारचा असतो गंगाखेड बैल बाजार. दर शनिवारचा गंगाखेड बैल बाजार भरतो मित्रांनो. बघू शकता मोठ्या प्रमाणात बाजार भरला मित्रांनो. जसं जसं पाऊस काळ मिरूक जवळ येते तसं तसं मित्रांनो किमतीत अजून जास्त प्रमाणात वाढ होत चाललेली मित्रांनो. बैलाच्या गोरे तुरळकप्रमाणे बाजारात येतात मित्रांनो. बैलाचं प्रमाण जास्त बाजारात येतं वाढलेलं बघू शकता. नजर जाईपर्यंत तिथपर्यंत बाजार भरलेला आहे मित्रांनो. बघून घ्या, पूर्णतः कलरमध्ये या बाजारात बैलजोड्या येतात मित्रांनो. तर आजचे बाजारभाव काय आहे त्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ मित्रांनो. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असताल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच आपले शेतकरी राजा बैल बाजार फेसबुक पेज आणि इंस्टाग्राम याला देखील नक्की फॉलो करा. तर मित्रांनो, तसाही बाजार 8 वाजल्यापासून भरतो तर 12-1 वाजेपर्यंत चांगला भरतो. 12-1 वाजल्यानंतर बाजार फुटतो मित्रांनो. तर चला बघूया, करूया व्हिडिओला सुरुवात. कुठले सोयऱ्या गोरे?
गोरे कोकलेटचे.
हा, कोकलेटची का?
कोकलेटचे. हां.
दाताला कशी?
एक ते आताच आहे, दोन आहे अलीकडलं.
अलीकडला दोन आहे, पलीकडला आता ते.
हां.
काय सांगितले दोन्हीचे?
1,51,000.
1,51,000 का? कामाला ह्याला?
कामाला काय लावून घ्यायचे.
कामाला गॅरंटीचे?
हा, गॅरंटी.
मारा गिरत नाहीत ना?
सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी आहे. तर बघा मित्रांनो, काळ्या मोऱ्या कलरमध्ये वासरेत, आदत दोन दात आहे. 1.51 किंमत सांगायलेत मित्रांनो. कामाला गिमाला पूर्णतः लावून घ्यायची खात्री दिली जाईल मित्रांनो. आपला नाव नंबर काय बाय?
माझं नाव मनोज आत्माराम राठोड.
हां.
9284 295877.
हां. ठीक आहे, व्यवहारात आले होऊन कमी रे मी.
हा, कमी रमी. दाताला काय आलं काय दोन्ही?
तर बघा मित्रांनो, ही मालेवाडी यांची दावण आहे बैलांची, व्यापारिक मित्रांनो. बघू शकता, जवळपास यांच्यापाशी दोन जोड्या आणि दोन सिंगल बैल आहेत मित्रांनो, बघू शकता. आणि पलीकडे एक गोर आहे, बघून घ्या. काय सांगेल या जोडीचे?
हा.
हिचे
एक दहा.
एक दाताला कसे?
दाताला आले.
दाताला आलेले. कामाला ह्याला घ्या, मारा गिरत नाहीत ना?
कामाला गॅरंटी. गॅरंटी
गॅरंटी समजा. तर हरण्याचे काय म्हणे या जोडीचे?
कारण 135.
ते दाताला झालेले.
दाताला आलेले.
पलीकडे काळा,
काळा आहे दात.
त्याची काय म्हणाले?
75.
75. ते सिंगल लाल तुमचाच आहे का? ते वरड्याला पलीकड त्याची काय म्हणाली?
55.
दाताला ते आले का?
हो, दाखवा लागेल.
गोऱ्याची काय सांगितली?
गोऱ्याचे 28,000.
28,000. आदत आहे का?
हां, आदत आहे.
मालवाडीची आहेत का?
मारवाडी.
बरं, आपला नाव नंबर काय?
हां,
नाव नंबर तुमचा
नाव नंबर त्याच्यात देतो.
ते द्या नंबर. नाव काय त्याचं?
भगवानराव दुसरे.
मोबाईल नंबर त्याचा काय? तर बघा मित्रांनो, दर बाजार यांची दावण राहते, बघून घ्या.
हो, दर बाजारी दावून जाते.
वैजनाथ दीडशे रे. मित्रांनो, यांचा नंबर आहे 8329802629. तर जर कोणी घेण्यास इच्छुक असतील तर मालकाचा नाव नंबर दिला आहे, घ्यायचा नक्की प्रयत्न करा.
गोड पिपळेचे.
पिपळ्याचे आहेत का?
हां, 2 दात 4 दात.
दाताला कसे आहेत? 2 दात 4 दात. हे वरला काढा 4 आहे का?
हो
कामाला चालू आहेत सगळ्या.
हो.
काय सांगायला वयाचे?
1.5 लाख.
1.5 लाख सांगायले का? मारत गिरत नाहीत ना?
नाही.
आपलं नाव काय मा?
ज्ञानोबा गर्दे.
Mobile number?
9356 64 83 97.
9356 64 83 97. व्यवहारात आलं होईन कमी रमी.
हो.
ठीक आहे. कुठले सोयरे बैल?
सावंगी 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 मैरा
हा, मैराळा का भुजबळ? मैराळा सांगितले. काय सांगायला याचे?
21.
21. दाताला कसे आहेत?
बघा ना,
माहीत असते ना तुम्हाला?
मी तर काय रोज आले म्हणून.
बर बर बर. जाधव आहेत का?
हां दादा, तुम्ही कोणा गावचे?
बर बर. सायळा सुने का? मालक कोण दुसरे आहेत काय?
मला चहा प्यायला गेले.
बर बर, ठीक. कुठले सोयरा गोरे? कुठले? नळदिळाचे आहेत का? आदत आहेत का?
हां,
काय सांगायला याची?
21.
21. कामाला यायला गोटे गाडीला यायला चाललेले?
गाडीला गाडीला हातमिठे असं अवतारा लावलेले कधी मध्ये.
गाडीला चाललेले. बर बर. तर बघा मित्रांनो, आदत आहेत नळदिळाचे, 1,20,000 सांगायले. गाडीला अवताला युटा गोट्या कधी मध्ये हाणलेले आहेत मित्रांनो, गाडीला चांगले हाणलेले आहेत. किमतीला 1,20,000 सांगायले, व्यवहारात आल्यावर काही कमी रमी होईल. नाव नंबर काय बाय तुमचा?
शंकर बर्वे.
शंकर बर्वे. मोबाईल नंबर 95 79 90 78 70.
95 79 90 78 70.
मारत गिरत नाही ना बाकी?
नाही नाही.
तर बघा मित्रांनो, एकदम हत्तीसारखा मोठ्या मापाचा बैल जोडे बघून घ्या मित्रांनो.
कुठले आहेत बाय? कितीला दिले बाय? एक दाताला कसे होते? 4 दात 6 दात. तर मित्रांनो 4 दात 6 दात होते. 1,15,000 विकले मित्रांनो. बघू शकता चांगले व ढवळ्यामध्ये होते, बघून घ्या. एकदम एक शिक्का एक रंग एक शिंग एका मापाचे मोठ्या मापाचे होते मित्रांनो. 4 दात 6 दात होते. 1,15,000 विकले मित्रांनो. काय सांगितलं सोयरू? हा लाख रुपये का? हा नाही वा. तर एक कोणतं एक हा तुम्ही दावणीला थांब नाही तर काय तिकडं
लई पेटले बरोबर.
असं आहे का? काय म्हणाले राजाजी? 1 लाख रुपये का?
हो, 1 लाख.
दाताला आदत आहे?
यान दोन दात आहे, हे आदत आहे.
आदत 2 दात आहेत का? कुठले दाजी?
मुखेड.
मुखेड, नांदेड जिल्हा.
हा.
पलीकडले ते आपलीच आहेत का?
ते नावाचा.
ते नाही का? प्रत्येक बाजार राहतात आपले?
हो.